रस्त्यावरील खड्डे जीवघेणे ठरल्याचं आजपर्यंत आपण ऐकलंय. मात्र कोल्हापुरात अजब प्रकार घडलाय. मुखात विठ्ठलाचं नामस्मरण, अखंड हरिनामाचा गजर करत असताना एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला. रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी हात वर केले. प्राणज्योत मालवल्याचं कळताच वैकुंठी गेलेला मृतदेह घेऊन नातेवाईक रुग्णवाहिकेने घरी निघाले. अंत्यसंस्काराची तयारी झाली. घरी नातेवाईकांची गर्दीही जमली. पण मृतदेह घरी नेत असताना वाटेत चमत्कार म्हणावा असाच प्रकार घडला. खड्ड्यांच्या धक्क्यामुळे मृतदेहाची हालचाल होऊ लागली. नातेवाईकांनी तत्काळ मृतदेह घेऊन पुन्हा रुग्णालय गाठले. वैद्यकीय तपासणीत हृदय पुन्हा सुरू झाल्याचं दिसलं. वेळ आली होती पण काळ आला नव्हता असा हा प्रकार घडला kolhapur जिल्ह्यातील कसबा बावडा येथील 65 वर्षीय पांडुरंग रामा उलपे यांच्यासोबत. 2 दिवस उपचार घेऊन पांडुरंग तात्यांची तब्येत सुधारली. डिस्चार्ज मिळताच फुलांच्या पायघड्या घालून त्यांचे घरी स्वागत करण्यात आलं.
16 डिसेंबर रोजी आजांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. ते बसले होते घरात, त्यांना चक्कर वगैरे आल्यासारखं जाणवलं, घाम वगैरे फुटलेला. त्यांना लगेच शेजारी सगळ्यांनी गाडीतून घालून हॉस्पिटलला नेलं. बावड्यातील एका हॉस्पिटलला नेलं. तिथे सांगितलं पुढील हॉस्पिटलला न्या, थोडंसं हे वाटत आहे, क्रिटिकल कंडिशन वाटत आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ना लगेच आम्ही कोल्हापुरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे उपचार वगैरे सर्व चालू होते. त्यांचे उपचार चालू असताना तब्येत थोडी थोडी खालवत निघाली. त्यांची कंडिशन क्रिटिकल होत चाललेली, डॉक्टरांचे उपचार चालूच होते. त्यावेळेला नंतर ना डॉक्टरांनी सांगितले की त्यांची प्राणज्योत मालवत चालली आहे. त्यांच्या मुलगीला वगैरे बोलवून घेतलं. त्यानंतर ना त्यांना पण सांगितलं. मग घरी वगैरे सगळं अंत्यविधीची तयारी चालू केली. निरोप वगैरे मिळाला शेजारी पाजाऱ्यांनी. अंत्यविधीची पूर्ण तयारी वगैरे झाली. त्यावेळेला आम्ही ॲम्ब्युलन्समधून घेऊन येताना कसबा बावड्यात चौगुले गल्लीच्या आसपास स्पीड ब्रेकरवरून गाडी गेल्यानंतर त्यांचा थोडासा हात हल्ल्यागत झाला. हात हल्ल्यामुळे आम्ही एकमेकाला कल्पना दिली. गाडी लगेचच बाजूला घेऊन बघितलं तर त्यांची जरासा आम्हाला तब्येत दाखवा लागल्यानंतर आम्ही लगेच एका खाजगी हॉस्पिटलला गेलो. ECG वगैरे काढला. त्यानंतर थोडं थोडं दाखवल्यानंतर डॉक्टर म्हणले पुढील उपचारासाठी परत एकदा दवाखान्यात जावा. आम्ही DY Patil हॉस्पिटलला वगैरे गेलो. तिथे कंडिशन क्रिटिकलच होती, पण डॉक्टरांना आम्ही सांगितलं तुम्ही तुमच्यापर्यंत प्रयत्न करा, काय असेल ते आमच्या नशिबाची साथ. नंतर आजोबांचं थोडं थोडं औषधांना उपचारांना रिस्पॉन्स मिळायला लागला. त्यांचा हात वगैरे हालचाल पुन्हा चालू झाल्यानंतर डोळे वगैरे उघडले. आम्ही जरा आनंदात भारावून गेलो. त्यांना उपचार प्रॉपर चालू केले डॉक्टरांनी. त्यांनी त्यांना साथ मिळत गेली आणि DY Patil hospital वगैरे परत त्यांच्या अँजिओग्राफी अँजिओप्लास्टीच्या उपचारासाठी निरामय हॉस्पिटल वगैरे आम्ही सर्व शर्तीचे प्रयत्न केले आणि आमचे आजोबा सुखरूप घरी आले.